आज या ठिकाणी दिवाळीच्या सणानिमित्त सालाबादप्रमाणे चिमणराव कदमांच्या प्रेरणेने त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे दरवर्षी दीपावलीच्या फराळानिमित्त आपल्या तालुक्यातले गोरगरीब शेतकरी, तळागाळातले लोक, व्यापारी वर्ग सर्वांनाच फराळाचं निमंत्रण देत असतो. त्याप्रमाणे आजही सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं. आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल प्रथमतः मी तुम्हा सर्वांचं आभारी आहे. कदम साहेबांनी जी पाया रचून दिलेला आहे की गोरगरीब हा माणूस, मध्यमवर्गीय माणूस हा राजकारणात केंद्रबिंदू मानून त्यांनी आयुष्यभर राजकारण केलं. त्यांनी खेडेगावात 1967 साली माझं लग्न झाल्यापासून त्यावेळेला खेडेगावात मराठी शाळासुद्धा नव्हत्या, हायस्कूल तर सोडा, पण प्रत्येक गावात प्रत्येक वाडी वस्तीवर शाळा, रस्ता, ST, त्या गावात नाना बिल्डिंग, तलाव, जी काय जी कामं झाली ती त्यांच्या काळात त्यांनी अगदी शेतकरी वर्ग बंधू मानून काम केलं. त्यांच्या या जिव्हाळ्याच्या शेतकरी लोकांना आमचं कुटुंब विसरू शकत नाही आणि या तालुक्यातली गोरगरीब जनता आमच्या कुटुंबाला विसरू शकत नाही. आम्हा प्रेम केले. अशा परिस्थितीत त्यांना दरवर्षी दिवाळीनिमित्तानं बोलवून आम्ही एकमेकाशी सुसंवाद साधून जिव्हाळा, माया, प्रेम हे सगळं आलं. अशा ह्या भावनेनं लोकांना बोलवण्यात येतं. लोक पण सगळे येतात. आता असं आहे की दिवाळीनिमित्त तुम्ही आला आणि आज या ठिकाणी सर्वांनी आदराने आपलेपणाने, जिव्हाळ्याने भेटला. ह्या तुमच्या सर्व लोकांना सुखी, समृद्धी, शांती, भरभराट, शारीरिक सौख्य, तुमच्या कुटुंबाला सुखी, समृद्धी, शांती मिळो अशी मी तुळजाभवानीजवळ प्रार्थना करते आणि मी माझं छोटंसं दोन शब्दाचं भाषण पूर्ण करते.